धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे नाकाबंदी व ऑल आऊट मिशन धुळे जिल्ह्यामध्ये आचारसंहिता प्रशासनातर्फे नाकाबंदी व ऑल आऊट ऑपरेशन राबविण्यात आले आहे यामध्ये सहा पिस्टल व चार तलवारींसह काही गुन्ह्यांमध्ये न मिळवून येणाऱ्या तीन आरोपींच्या देखील पोलिसांनी मुसक्या आवडल्या आहेत यामध्ये पोलिसांनी राबविलेल्या या विशेष ऑपरेशन मध्ये जवळपास बावीस ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली होती या विशेष ऑपरेशन दरम्यान जवळपास अठ्ठावीस पोलीस अधिकारी व एकशे सहासष्ट पोलीस कर्मचाऱ्यांचा सहभाग बघाव्यास मिळाला आहे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वी पोलीस प्रशासनातर्फे हे मिशन राबविण्यात आले असून

त्याचप्रमाणे आपण चार तलवारी देखील या ठिकाणी जप्त केलेल्या आहेत आपण हिस्ट्री शेटर जवळजवळ चाळीस त्याच्यामध्ये चेक केले आहेत एकवीस ड्रंक अँड ड्रायव्हर वाहन चालवणे याच्या केसेस आपण केलेल्या आहेत समन्स आणि वॉरंटची बजावणी आपण जवळजवळ तीस अशी केलेली आहे तीन जे पाहिजे असलेले मिळत नव्हते ते देखील आपण काल पकडण्यामध्ये यशस्वी चालवतो आणि साधारणतः दीडशे मोटर वाहनाच्या केसेस आपण केलेल्या आहेत या अनुषंगाने आपण काल धुळे शहरामध्ये जेवढे जिमनॅशियन्स आहेत असे तीस जिमनॅश आपण चेक केले आहेत अशी एक बातमी होती की त्याच्यामध्ये मिफिटर्माइ सल्फेट याचे इंजेक्शन बॉडी बिल्डर्स लोकांना दिलं जातं आणि ते अवैध आहे ते बॅन आहे त्याची देखील आपण झाडधर्ती आपण करण्यात आली आणि संबंधित यांना नोटीसेस देखील देण्यात आले आहे